जळगाव जामोद तालुक्यात चोरीच्या घटना वाढल्या, महिलांच्या गळ्यातील पोत चोरीला. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असून दिवसाढवळ्या मोटरसायकलवर येऊन चोरटे एकट्या दुकट्या महिलांना पाहून त्यांच्या जवळून जबरदस्तीने सोने, पैसे, मोबाईल हिसकावून घेण्याचे प्रकार वाढले आहेत. असाच प्रकार दिनांक 8 डिसेंबर रोजी खेरडा खुर्द व वडगाव पाटण येथील महिलांना अडवून त्यांच्या जवळून जबरदस्तीने धमकावून खेरडा येथील महिला कमलाबाई दामोदर शेतात काम करण्यासाठी जात असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत किंमत 18,000 रुपये व आयटेल कंपनीचा मोबाईल किंमत 1000 रुपये चोरून नेला. तसेच वडगाव पाटण येथील मीनाताई घुले यांना सुद्धा एक अनोळखी मोटरसायकल स्वाराने लोडपाट करून तोंड दाबून त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत किंमत 24,000 रुपये चोरून नेली. या दोन्ही घटनेमध्ये अनोळखी चोरट्याने 43,000 रुपयांचा मुद्देमाल जोर जबरदस्ती व मारहाण करून चोरून नेला. आरोपीचा तपास केला असता आरोपी चोरटे मिळून आले नाहीत. दोन्हीच्या चोरीच्या घटनांची तक्रार पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. पुढील तपास ठाणेदारांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शेडगे मॅडम करीत आहेत.